भाताचा विषय असू द्या, भातातल्या मिक्सिंगचा, प्रत्येक जण त्या पुढाऱ्यांचे नाही तर पक्षांचे गुलाम. ए बाबा, तुम्हाला पाहिलं का? मला तो कट्टप्पा आठवतो बाहुबलीमधला, मेरा परदादा गुलाम था, मेरा बाप गुलाम था, मैं भी गुलाम था, मेरा बेटा भी गुलाम रहेगा. ए गुलामांच्या अवलादीनो, त्या गुलामीतून बाहेर या. अरे स्वतःतला स्वाभिमान जिवंत ठेवा. अरे आपण शेतकरी आहे, जात धर्म पक्ष सगळं बाजूला ठेवा, शेतकरी म्हणून एकत्र या ना. मी तालुक्यातल्या सगळ्या पुढाऱ्यांना मी या ठिकाणी आव्हान करतो की तुम्ही इथं या महिलांच्या, या माय मावल्यांच्या आणि यांच्या लेकरांच्या मदतीला या. जर तुम्ही नाही आलात तर यापुढे तुम्हाला तालुक्यामध्ये पुढारी म्हणून मिरवायचा अधिकार, यापुढे तुम्ही तालुक्यात यांनी फिरू सरळ लुगडं बांगड्या घालून काय करावं, घरात बसावं. काय करावं यांनी? नाही तर त्या टोल नाक्यावर जाऊन बसावं. हा, तेवढंच बाकी राहिले. कारण संताप जीवाची लाई लाई होते. अरे जरा सुधरू द्या. आणि जे पुढारी चांगले त्यांना माझा सॅल्यूट आहे, पण जे पुढारी नालायक आहे, फक्त भ्रष्टाचारासाठीच जन्माला आले. हा, अरे किती पैसा पैसा जाळणार आहे का तुम्हाला? आणि जळायला तुम्ही स्वर्गात जाशाल. अरे नरकातच आहे तुमची जागा. तुम्ही जर या माय मावल्यांचा तळतळाट घेता ना, एकदम भयानक. बघा किती वाजले या उन्हातानामध्ये इथं उभे आहे. कशासाठी रे? पोराच्या लेकराला. आणि कशात काम? कॉन्ट्रॅक्टमध्ये. अरे लाजा वाटू द्या. 5-6 हजार भैये कामाला आहे, तालुक्यातले 100-200 पोरं सुद्धा कंपनीकडून नाही. अरे हा तुमचा नामर्दपणा आहे रे. मग मला म्हणून खेदानी म्हणावं लागतं, पुढाऱ्यानो तुम्ही शंड झालात का? हा, भाडखाऊ झाले.
मग काय उरलं काय?
बरं पुढारी काय येते नाही? तुम्ही पुढाऱ्यांना सांगते नाही का? पुढारी येते नाही,
सगळ्यांना ते येऊच राहिलं नाही इकडं.
पुढारी येते नाही.
आमच्या मागं नजरा नाही कोणी.
मग यांना मतदान कराल का तुम्ही?
मतदान करा त्या बाडव्यांना असंच काढून द्या.
हा, तुम्ही अशा भ्रष्ट पुढाऱ्यांना मतदान कराल का? हा, यांना तालुक्यामध्ये कुठं काही निवडून दिलं पाहिजे का? हा, त्या मार्केट कमिटीला तसं प्रत्येक जण पक्षाचा गुलाम, प्रत्येक जण गुलाम, निस्ता गुलाम. अरे त्या भातलाऱ्यामध्ये आपल्या सोन्यासारखं मोत्यासारखं पिकवलेलं तांदूळ, त्याच्यामध्ये परराज्यातलं तांदूळ आणून हे व्यापारी मिक्सिंग करत्या आणि ते देशभर विकत्या रे आपलं म्हणून. आणि म्हणून माझ्या शेतकऱ्याला पैसे भेटत नाही, भाताला किंमत भेटत नाही, तांदळाला किंमत भेटत नाही. पण तुमच्या घरात पाकिट येते ना लाख लाख रुपये. अरे एक तालुक्यातला पुढारी किराणा भरत नाही. हो, हे व्यापारी किराणा पाठवू द्या त्यांच्या घरी, वाटून गेले व्यापाऱ्यांनी. हा, जे पुढारी चांगले असतील त्यांना वंदन आहे, परंतु जे भ्रष्ट आहे ना तुम्हाला आहे ना, थांबा, हीच जनता मातीत गाडील, थांबा. ह्याच माय मावल्या बघा, ह्याच माय मावल्यांनी हे सरकार सत्तेत आणलंय. मला तेव्हा वाटलं होतं यांच्या हातात पूर्ण पगार नवऱ्यांना दिले होते, नवऱ्याचं ऐकते नाही सरकारचं 1500 रुपयात ऐकतील का? पण ऐकलं त्यांनी आणि बसवलं सरकार. हे म्हणजे असं झालं, आम्हाला फिरायला न्यायचं, आमचं पाकिट मारायचं, आमच्याच पाकिटातले पैसे आमच्या उधळायचे आणि आम्ही म्हणायचो भाऊ लय चांगला, भाऊ लय भारी. अरे लाजा वाटू द्या. हा, हो माननीय मुख्यमंत्री साहेब, तुमच्या लाडक्या बहिणी बघा हो, उन्हाताना त्यांच्या लेकराच्या रोजगारासाठी आहे. आणि तुम्ही ज्या कंपनीला आग लागली म्हणून पळत आले होते, आता या ना तुम्ही आमच्यासाठी या ना. हा, या आमच्या भूमीना, आमची जमीन म्हणजे आमची आई आहे, आमची काळी आई, ती आम्ही दिली हो यांना. यांनी स्वप्न दाखवले. हा, मध्ये दलालांनी आम्हाला स्वप्न दाखवले. कोणी दाखवले स्वप्न तुम्हाला?
आता ते पहिलं राज्यात होतं.
हा, पण कोणी कोणी तरी ऐक.
दाखवला का तुमची मुलं इथं कामाला कारखाना उभा करू द्या.
लगे मुलं कामाला घेतो, परमनंट कामाला घेतो म्हणले होते.
परमनंट कामाला.
म्हणजे ज्यांनी जमिनी घेऊन दिला कारखान्याला ते.
पण ते काही मरून गेला ना, ते गेलं वर.
बरं. हा, ते मरून गेले ते.
हा.
पण मग रोजगार काय दिला?
दिला नाही.
नाही.
आज परत ठेकेदारीमध्ये पोरा भरू लाराय.
हा, आणि मागच्या वर्षापर्यंत त्या ठेकेदारीमध्ये 8 आणि 10 हजार रुपये पगार. हे अरे नाशिकला धुणं भांड करणाऱ्या बायांना 14 आणि 15 हजार रुपये पगार आहे रे. लाजा वाटू द्या. पुढाऱ्यांचं कसं आहे पुढाऱ्यांनो, कारण तुमचे धंदे वेगळे, राजकारणच तुमचा धंदा आहे. मला एक संचालक म्हणला, त्या मार्केट कमिटीमध्ये काय आम्हाला रुपया भेटत नाही. मग 11-11 लाख रुपयाच्या वर्गाना काढून तुम्ही मतदारांना 5-5 हजार, 11-11 हजार रुपये वाटले तुम्ही सोसायटीला 11,000 आणि तिकडं 5,000. आणि मग तिथं काय? हा, मग ते काय वाटले तुम्हाला? काय एवढी हौस आली काय तिथं जाऊन आमच्या शिव्या खायला? हा, आणि आता मध्ये मी व्हिडिओ काढला बा, मिक्सिंग होती तर मला मेसेज पाठवले सगळ्यांनी त्या ग्रुपांमध्ये, म्हणा तांदळातली मिक्सिंग थांबवणं मार्केट कमिटीचं काम नाही. आणि मी 500 550 रुपयाचं पुस्तक विकत घेतलं, 2 दिवस अभ्यास केला. अरे तुमचं काम नाही, तुमची जबाबदारी आहे. कायदा आहे तो मिक्सिंग थांबवणं. मग तुम्हाला जर कायदा माहीत नाही मार्केट कमिटीचा, फक्त पैसे वाटून तिथे निवडून गेले का? ताई बरोबर बोलली. पदावर राहते कशाला? हा, काल जाते मग तिथं तुम्हाला तुमचं जबाबदारी माहीत नाही, फक्त हार तुरे घ्यायला काय? हा हा, आणि सचिव जे लिहून देईल त्या ते बोलायचं. त्या सचिवाला मला सांगणे, ए बाबा तू काय पैसे भरून भ्रष्टाचारात कामाला लागेल काय? तुला माहीत नाही का मार्केट कमिटीचा कायदा? जर कृषी उत्पादनामध्ये भेसळ होत असेल तर ती थांबवायची जबाबदारी मार्केट कमिटीची आहे. मग तुला माहीत नाही का? त्यांनी जे राज्यातलं सरकार आणलंय आणि ह्याच तुम्हाला मातीत गाडल्याशिवाय राहणार नाही. भ्रष्ट पुढाऱ्यांचं करायचं काय? भ्रष्ट पुढाऱ्यांचं करायचं काय? आणि आता एवढ्या ते तुम्ही जर नाही आलात संध्याकाळपर्यंत इथं या मायमावल्यांच्या मदतीला, तुम्ही सगळ्यांनी या प्रत्येक पुढाऱ्याच्या घरी जाऊन जे कंपनीला मदत करायला येत्या बांगड्या आणि स्वतः तुम्ही जाऊन त्यांना साड्या घाला. हा, तुम्ही देणार ना साड्या लुगड्या? हा, चला मग आता तुम्ही तुमची तयारी ठेवा आता. जय जवान, जय जवान, भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे.